तेव्हा काय नशीब फुटकंय माझं, असला नवरा भेटलाय. लग्न करायच्या आधी लय भारी भारी बोलत होता मला.
का गं रडते, काय झालं?
हाव काय सांगू तुम्हाला, नवऱ्याने हाकलून दिलं घराच्या बाहेर. माझ्या घरात खायला प्यायला आले ना, काय करेना बिचार.
कशाबद्दल? का ग पण?
काय करा, काय सांगू तुम्हाला आता मला काय तुम्ही कोण आहे पण?
मी इथली मुकादमी नाही, मी शेतीत काम करते. माझ्याकडे बाया भरपूर आहेत कामाला.
हा का?
हा.
तुमच्या इथं काम भेटन का मला?
हो भेटत ना.
खरंच भेटन का हो?
हो भेटन भेटन.
तुमचे लय उपकार होते ना तुमच्या पाया
नाही अगं अगं नको रडू हो, माझे उपकार नको ठेवू. नेमकं झालंय काय ते सांग मला.
अहो, नवरा चांगलाच नाही भेटला हो नशिबाला माझ्या.
का पण?
काय सांगू बाई तुम्हाला, माझं लय हाल चालले माझ्या जीवाचे. 2 दिवस झाले जेवले पण नाही आहो मी.
चल चल. अगं चल तू आमच्याकड कामाला चल, पाहू आपण तो आल्याच्या नंतर. चल चल, तुला जेवायला बिवायला घालते, कामाला लाग, चल.
बरं झालं तुम्ही देवाचा, बरं झालं बाई तुम्ही देवासारखे आलात.
हो चल चल.
चला.
ह्या बाई इथं कांदे कापायचे. हा हे कांदे कापायचे.
हे कापायचे का?
कांदे कापतोवर हा मी तवर त्या बायांना काम सांगते.
बर कापते मी. हा हा चालतंय.
झाले कांदे कापायचे. नुसते भेंडी तिकडे साईड.
नशीब फुटकंय माझं, नवरा केलाय चव्हाणा नावाचा. इथं लोकांच्या रानात काम करायची वेळ आली.
जेवण केलं का?
नाही ना.
आता बाया जेवणारच आहेत, नंतर जेवू आपण, पण तो थोडं बोलू आपण. चल तिकडं.
बोलायचंय का?
हो बसायचं की.
हा बोला ना, काय म्हणता?
काय झालं सांग.
आता काय सांगू तुम्हाला, पहिलं लग्न झालं त्या नवऱ्यासंग घटस्फोट झाला माझा.
हम्म
कारण ते लईच बेवडा होता, व्यवस्थित राहत नव्हता, काही नव्हता.
हम्म हम्म
आणि मला काही व्यवस्थित नव्हतं तिथं.
हम्म.
त्याच्यामुळे मग ती मी नवरा सोडून दिला, घटस्फोट घेतला आणि वडिलांच्या घरी राहायला लागले.
घरी कोण कोण असतं?
आई असती एकटी फक्त, वडील वारलेत माझे.
हम्म हम्म
कसं हे लग्न व्हायच्या आधी दुसरं लग्न केलं मी माझं.
हम्म
घटस्फोट झाला पहिल्या नवऱ्याचा माझा. आणि मग माझे वडील आहे का, कसं माझे वडील आणि आमचे हे आहेत ना त्यांचे वडील, ते दोघं जण मित्र होते.
हम्म
मग त्यांचे वडील म्हणले वाटतं माझ्या वडिलांना की तुमची मुलगी द्या म्हणून.
हम्म
तर मग माझे वडील म्हणले की नाही का आता बाई कर, घरी बसण्यापेक्षा कर म्हणे नाही का.
हम्म
तर मग त्यांनी लग्न करून दिलं आणि माझे वडील वारले अहो. मग त्याच्यावरती हे माणसं लग्न झालं तेव्हा लई चांगलं चांगलं मला लई चांगलं चांगलं म्हणायचे.
आणि ना आता आता हा माणूस असा करायला लागला ना की तू लई जाड झाली, काळीच हे आमकच आहे तमकच आहे.
हम्म.
पहिले त्यांना काय काय असं कळत नव्हतं का मी जाड होते का काळी होते का कशी होते. आणि आता तुम्हाला काय सांगू, आता एवढ्यात आहे ना, एवढ्या 7-8 दिवसात घरात खायला प्यायला पण नाही आणा ना तो माणूस.
हम्म.
लई दारू पितो, लई येड्यावानी करतो अहो घरामध्ये.
काय नाही, काय काळजी नाही करायची.
आणि परत अजून एक आलं कानावर माझ्या गावातल्या लोकांकडून, एक त्याची कोणती कॉलेजची मैत्रीण होती, तिच्या माग फिरतोय म्हणून.
हा. हम्म. तू बघितलं का?
नाही बघितलं नाही, पण लोकांनी सांगितलंय असं.
जाऊ दे, माझ्या संग काम कर, माझ्या संग ये. फिरू दे त्याला कुठं फिरायचंय ते. हा, घरी आई एकलीच असते का आता?
चालतंय. आई एकटीच असती पण नाही का, ती अशीच रोजानी कामाला जाती कुणाची इथं पण करून खाती ती तिचं.
हा. हम्म. हम्म. जाऊ दे मग, येऊ दे त्याला, फिरू दे, आईकडे जाईन, विचारपूस होईन, मग येईनच ना. राहा माझ्यापाशी, मग येऊ दे.
इकडं आला तर हो.
काय नाही करणार, मी आहे ना.
तुमच्यामुळे असं धाडस आलंय थोडस मला.
इकडे जर आला ना, मी माझ्या पद्धतीनं बघते त्याला. मी एवढ्या बाया हँडल करते, तुला नाही हँडल करू शकणार का? चल कामाला चल माझ्या संग. बस आता, आता जेवायला सुट्टी होणार आहे, मग आपण काम करू.
झाडं सुटून देऊ नका, व्यवस्थित मारा.
काय म्हणले?
झाड काही सुटून देऊ नका, व्यवस्थित मारा.
हा, अहो झाड सुटून देऊ नका मालक, मै बायकोच गेली तर आता झाडापाशी काय करू मी?
हा, मग बायको गेली, बायको आणायची, पण हे झाडं गेले तर परत आणता येते का?
मै बायको गेली रुसून हे म्हणतो मी तुम्हाला.
असं होय?
हा, आता गेली झाली, आता घरात किरकिर चालूच असते आमची.
कमून गेली रुसून? दररोज दारू पिऊन आणतो बायकोला बाबण्या, तू पळून नाही जायची तर काय करीन?
अहो हाणतो म्हणजे काय लय जोरात हाणतो, हळूहळूच हाणत होतो.
हळूहळू काय चांगले वळ उठलेत.
आता ते काय बारीक आहे गोळ उठायला, ती काय लहान आहे का काय? हा,
आता मी वावराकडे येत होतो, ती पळत रोडनी चाललेली तिकडं.
तुम्ही पाहिलं का?
हा, चालली ती माहेरला तिकडं.
कुठं माहेराला गेली का?
हा,
बरं मी काय म्हणतो, 2 दिवस झाले जेवलोच नाही, मला आहे ना जरा 2-3 भाकरीची सोय करा ना, लय भूक लागली.
माई बायको गेली गावाला,
मग तुम्ही कुठं खाता?
मी जातो हॉटेलवर.
हा का?
हा,
मग द्या ना 100-200, मी बी हॉटेलवर खाऊन येतो.
अहो कांदे टाकले मार्केटला, पेमेंटच नाही, कुठून देऊ आता? मार्केट बंद आहे सध्या दिवाळीमुळं.
मग मी उपाशी फवारा मारू का?
मग आता तू सोय होती त्यांना दिलं काढून.
काढू नाही दिलं, गेली रुसून ती, मला नाही विचारताच काहूनच गायब झाली. मी घरी जाऊन पाहिलं तर.
अरे बाबण्या, तू असं येड्यावर नक करीत जाऊ. एक तर झाड सोडितो, इकडं लुस्कान, तिकडं बायाला आणतो.
झाडं सोडत आता बायको सुटून गेली म्हणल्यास ना, झाडं कुठं धरू तुमचे? हा, मग बायको मला महत्वाची, तुमची झाडं महत्वाची आहे मला.
मग दारू पिण्याचं महत्वाचं आहे का? पिऊन आणल्यावर सुटून नाही जायची काय करीन?
ती गेली, तिला आणतो मी, पण मी काय म्हणतो, एक टायमाची तर माझी सोय करा. उपाशी थोडा एवढा बोकांडी पंप घेऊन मारू काय?
बर मारून घे, व्यवस्थित करतो मी सोय काहीतरी.
आता जेवायला आहे का नाही?
आत्ता नाही, माही सोय नाही आत्ता.
ह्यो तुमचा पंप आणि तुम्ही आणि तुमचा उद्योग, जेवायला नाही पैसे नाही आणि काय फुकट पंप मारू का?
चालेल, मी मी मारून घेतो, जा.
ओके. तुम्ही तुमचा मारा नाही तसं पडू द्या, मी चाललो हो. ध्यानात असल्या माझी बायको आणतो, ती मला बरोबर जेव घालीन.
जा जा जा. हा, आणल्यावर
पगार नको हजरी नको, तुम्ही तुमचं ते वांगे फवारा नाही तसेच पडू द्या. चाललो मी.
आणल्यावर डब्याची सोय झाली रे ये मग.
हा.
लय छान जेवण होतं, लयच भारी जेवण झालं. तुम्ही सगळ्यांनी एवढ्या जणांनी मिळून आणलं होतं, लय मस्त होतं जेवण.
हो.
अयो आता मला तर नाही ना हो ते कांदे काटायला वेळी.
हाय नाही इथं, हे काय, बस ना.
मी जार भरून येतो पण.
जार भरून आण, गार पाण्याचा आण, बाया उन्हाचं बसलेले आहेत. हो जा.
मी कांदा काटते आता तुमच्या इकडं. हो बाई, अहो ताई मी कांदे तुमच्या इथं काटायला राहिले हो.
हा.
माझा नवरा आला मग काय करू? ते बारा बापाचं कुठून पण शोधून काढन मला हो.
अगं येऊ दे येऊ दे, आल्याच्या नंतर पाहते मी त्याला. असा दगडा खाली मारते ना त्याला, पळू पळू मारते त्याला.
मारतान.
अय सोन्या, कुठं चालला?
हा, चाललं इथं कांदे कापायला बाई आलेले, त्यांना पाणी प्यायचे.
कांदे कापायला बाय आलेले का?
हा.
कोणाच तिथं?
हा, इथं मालकीण.
मालकाच तिथं का?
हा.
तू कामाला तिथं?
हा.
हा का?
हम्म.
त्यांना पाणी चाललंय का?
हा.
ऐक ना, मी काय म्हणतोय, मै बायको पाहिली का रे?
हा. हा.
कुठं कुठं?
इथं ते कांदे कापायचे.
मै बायको कांदे कापी ती रोज नाही इथं यायला मला तर माहित नाही.
हा. हा. हा.
ऐक ना, मला लय तहान लागली, पाणी दे ना प्यायला.
आता कांदे नाही, पाणी कसं प्यायची?
तांब्या नाही?
हा.
थांब, कॉक चालू कर, मी पितो.
नको नको, तिथं चल मग, तिथं तुला पाणी घेतो.
ये दे ना. थांब थांब थांब, असं सरळ कर जार.
नाही नाही, तिथं चल ना.
अरे असं कर, हा धर असा, बास बास बास.
हा.
हा थांब, असंच धर. हा
हा.
हाय ना माई बायको नक्की ती?
हा.
हा
हा.
नीट धरा बर का. तुला सांगतो, 2 दिवस झालं जेवलो नाही, पाणी नाही पेलो, तहान लागली, भूक लागली. बायको गेलं नक्की का माझी बायको ती?
आहे ना तिथं कांदे कापायचे.
खरं सांगतो का?
हा, खरंच तुम्हाला जायचं का? चला.
जर नसली तर तुला हाणी ना मी. हाय ना?
बरं चालतं. हो. हा.
हा चल मग, मला दाखव बरं कुठे आहे.
चला.
चल बघू बरं.
बाई माझा नवरा लय भारी आहे.
हा बाई, आमचंच नशीब काय फुटकं निघलं काय माहिती.
हा भारी आहे.
दळभद्र नशीब आमचं. वाटुळच वाटुळं जिकडचं तिकडं.
सोन्या इथं आहे काय?
हा.
काय करते रे?
कांदे काटते, कांदे काटते.
हा कुठं?
ताईंची.
कोणाला विचारून आली?
तू कोण आहे?
मीच नवरा आहे.
नवरा आहे?
हा.
होय सोन्या.
अय सांग ना,
सोन्या तू आता काय यांच्या लग्नाला?
लग्नाला होतं पण बाईशी बघितलं नाही तू.
सांग ना,
पाहिले नव्हती?
तुम्हाला लग्नाला होता का नव्हता?
होता लग्नाला.
मग सांग ना, माझी बायको आहे का नाही?
ते काही सांगता नाही बाई आहे.
सांग ना लग्नाला होता का नव्हता?
मग तू काय फक्त बुंदी खायला आलता का माझ्या लग्नात?
हा हा.
हा नेट नेट नेट.
नाही
नुसते लोक बुंदी खायला वराडा जास्त, तेच वराडा जास्त असतं काय जेवायला आहे ना?
सांग ना तुझा नवरा होता का?
अय अरे सांग ना.
मी नाही ओळखत या माणसाला.
नाही तुम्ही कोण येता?
मी मुकादमी नाही.
ही कोण आहे?
ही कामाला आली माझी चुलत बहीण आहे.
चुलत बहीण आहे?
हा
तुला का चुलत बहीण होती?
होती ना, तिला माहित नाही का? तू सांगितलं नाही काय?
तुला का चुलत बहीण होती?
मग
आ होती का?
होती ना. हा,
मग
नातं काय सांग ना, सांग लवकर नातं काय?
चुलत बहीण आहे माझी.
चुलत बहीण आहे, चुलत
अय तुला बहीण नव्हती नाही काय? अचानक कुठून टपकली काय मध्येच?
बहीण आहे मी तिची.
बहीण आहे?
हा
इथून माग सासरवड्याला होता ना दिसली, कुठून झाली?
बहीण आहे ती माझ्यावाली.
चुलत बहीण आहे माझी.
हा
चुलत कसं के का मावस का सावत्र काय नेमकं?
चुलत.
चुलत बहीण आहे मी तिची, चुलत बहीण.
मला
तिने सांगितलं नसन तुम्हाला.
तर थोडा डाऊटच आहे बुवा, 100% बहीण नसेल.
हा कायचा डाऊट आहे? ती मी आता कामाला आणली, माझ्या बरोबर आली ती कामाला आता.
आणली बहीण आहे.
हा बहीण आहे ती माझी.
मग तुम्हाला तोंड बिंड चांगलं दिलंय का नाही?
हा मग चांगलाच आहे ना, तिथं नवरा नाही म्हणते, तुम्ही कुठून म्हणता दाजी?
मी दाजी दाजी.
हा
अय यार तू सांग ना, तू काय डोक्यावर पडले काय?
तुम्ही तर मध्येच टपकले दाजी म्हणून, तिथं नवरा नाही म्हणती.
तुम्ही तिच्या खरंच बहीण आहे का?
हा मी खरंच बहीण आहे.
ए
ती सांगा ना तुम्हाला, खरंच बहीण आहे.
तुला इथं उचलून आपटीन पण माहिती जरा तब्येत कमी पडते ना तुला, मग दाखल असा माकाच का?
ए कोण आहे तू? उठ इथून, उठ उठ इथून, उठ उठ लगेच, उठ उठ इथून, उठ लवकर, उठ लवकर, उठ.
हिचं नाव राय बी what. अय बायको कुठे आहे?
नाही म्हणते ती बायको, नाही म्हणते. उठ उठ लवकर, होय होय लवकर इकडं.
हा तिला विचार बरं.
मी नाही बायको कोणाची.
अरे तू इकडं हो म्हणते ना, तिला नको हाणू
अरे तिला सांग ना तुझी बहीण कोण आहे ना?
मी कुणाची बायको बिकू
तू. होय इकडं, होय इकडं, होय.
हा तुला अरे तो नवरा आहे मी का कोण आहे?
मी नाही कुणाची बायको.
नाही ती बायको नाही म्हणते, होय तू इकडं, इकडं होय लवकर.
नाही
ए चल निघ निघ तू. नाही त्याची बायको, ती म्हणते नाही.
अरे तू काय बायको आहे नाही का?
उठ. हा चल चल निघ निघ निघ.
सोडा, दुसरी करून आणत असतो दुसरी, समजलं का?
हा जाय जाय दुसरी कर, पाहिन मी जाय.
तू नाही म्हणते ना?
झालं भाऊ एकदा औषध मारून ते गडी गेलाय पळून. काय लय दिवसातून फवारा मारलाय.
ओ मालक आलो ना मी फवारा मारायला.
आता मारायला झाल्यावर आला का? मग कुठं गेलता?
तुम्हाला म्हणलं ना का माझ्या बायकोला आणायला चाललो म्हणून.
बायकोला आणायला नाही तू म्हणला मी चाललो आता जेवण नाही, मग मारला मी फवारा. तू म्हणला मी मारीत नाही, मला वाटलं तू गेला आता.
तुम्हाला सांगू का, बायकोला आणायला गेलतो पण
बायकोला तू गेला आणायला, गडी गेला, गड्या वाचून माल खराब होऊन द्यायचा का? झाडं जळायला लागलेत, काय किमतीचे झाड आहेत?
अहो मालक तुम्हाला सोडून मी जाणार आहे कुठं कामाला? तुम्हाला माहिती ना तुमच्याकडे पहिल्यापासून मी तिकडं.
अरे भाड खावा, मी पोटाला खात नाही एवढे पिकाला जपत होत. हा बघ ते झाड कसं जळालंय, हे जळालंय.
अहो मालक मी बी 2 दिवसापासून उपाशीच आहे राव, तुम्ही समजून घ्या ना.
हा अरे उपाशी तुला एक तर बायको भेटत नव्हती, कशी कशी
तुम्हाला म्हणलं मला जेवायला घाला तर तुम्ही म्हणले माझीच बायको गेली माहेराला.
कशी कशी नात्यातून गवसून तुला दिली. म्हणलं चला गडी आपला टिकून राहीन, जवळ आई गरीबाची दिली करून, पण तू पिऊन नुसताच भांडतोय, हाणतोय, मारतोय.
मी आता तिच्याकडे गेलो तर तिची कोणती बहीण आहे पाहिलीच नाही लग्नापासून. ती म्हणती मी तिची बहीण आहे, मी तिची बहीण आहे.
तिने मला दामटून दिलंय आणि बायको म्हणती ह्यो मानावरच नाही, उलट
नाही मग ते कांदे कापितात ना आमचे तिकडं, आता हे वांगे कांदे तिथे टोळी आहे, तिच्यात आहे ना चुलत बहीण आई.
ती वावर तुमचंच आहे का?
आणि मग आमचंच आहे.
म्हणजे मी तुमच्याच तिकडल्या वावरात गेलतो काय?
मग आमच्याच वावरात गेला आहे ना चुलत बहीण, लांबून नाता आहे ते.
घोटाळा झाला म्हणजे मी आपण आपल्याच वावरात हिंडतोय.
अरे पण तुला अक्कल पाहिजे ना. हा
अहो अक्कल आता मला तुम्ही सांगा राव, आता काय करावं मी
सांगा काय तुला, आम्ही गाड्यावानी नाही घरच्या माणसावानी जपून तू तीच गाड्याची जात दाखवतो.
कोणती जात दाखवली राव
मला डबाच नाही, मला हेच नाही, आता सोय करून दिली बायकोला जीव लावायचं काम कोणाचं आहे?
दोन दिवस झालं गेली ती. माझंच आहे, पण 2 दिवस झाले ती गेली म्हणल्यास नंतर मग काय आहे ना, मग आता तुम्हाला काय म्हणलं तिला घेऊन येतो, ती आलीच नाही परत, एकटा काय ना आलो मागं परत.
मग?
काय का मी फवारा मारतो, मला जेव घाला गाडून भूक लागली.
फवारा ह्यो मारून झालाय, आता दुसरा मिरच्याला तांबाट्याला मारायचा आहे.
मालक मी काय म्हणतो, तुम्ही म्हणत असले ना संध्याकाळपर्यंत अख्खं काम करतो मी, पण मग म्हणणं काय माहितीये का, संध्याकाळ आपण तिला आणायला जाऊ, येत असले तर हाई, आणि जर नाही आली तर दुसरी करू, तिला तिकडेच जग मारू द्या, दुसरी आणू दुसरी.
हा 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 बर दुसरी दुसरी?
हा आयो
अरे कळत का तुला, पहिलीच देत नाही आता दुसरी.
अहो पहिली मग आता ती गेली, ती म्हणती नवराच नाही मा.
बर चालन चालन जाऊ.
लग्नाला कोण होतं मध्यस्थी?
आधी काम करून घे, सारं क्लिअर कर आणि मग माझ्याकडे ये.
मालक लग्नाला कोण होतं मध्यस्थी?
मीच होतो.
मग ती मला डायरेक्ट काय म्हणली माहितीये का, ती म्हणली यो मा नवराच नाही, तिची ती कोण बहीण आहे, मी पाहिलीच नाही.
हा
तुम्ही पाहिली तिची बहीण?
तिची बहीण चुलत पाहिलेली नाही, पण बायकोने
कोण नाही? नाही नाही चुलत म्हणली का मावस म्हणली? तुम्ही लग्नाला होते ना, मध्यस्थी कोण आहे?
लग्नाला होतो ना, मीच होतो.
मध्यस्थी कोण आहे? तुम्ही पाहिली तिची बहीण?
चुलत आहे, पाहिलेलं नाही मी.
मग ती कोण आहे ती मला बी माहित नाही. तिने मला हाणून लावलं गचुराला धरून, तिनं कांद्याच्या वावरात ते कांदे कापीत होतो का, तिने हाकून लावली ती.
हा
तुम्ही म्हणतात तुम्ही ओळखीत नाही तिला, मग तुमच्याच वावरात कांदे कापायला म्हणल्यास नंतर मग तुम्ही खरं सांगा.
हा आहे ती एक मुकादमीन आहे, तिची चुलत बहीण आहे, आणि त्या वावरात तुला मी अजून पाठवलेलंच नाही.
पण आज गेलो ना मी न पाठवता तिथं पावाचलं ना.
मला काय माहित तू तिकडे जाशील, तुला एंट्री नव्हती तिकडं, तुला फक्त एक फवारा मारायचं काम दिलत.
मी इथून पंप खांद्यावरून ठुला का रस्त्याने चाललो होतो, तुमच्याकडं का त्या टोळीकडं कुठून कामाला ते सोन्या तुमच्याकडून कामाला त्या मुकदमीकडून कामाला येते सोन्या.
हा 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 ते सोन्या आपल्या कोणाचे पाणी त्यांना वाहाला ठेवलेला आहे प्यायला.
हा मग तो रस्त्याने जार आणायला गेलता, मला रस्त्याला भेटला त्यो, त्याला काही विचारलं मी,
हा हा गाडी पंक्चर झाली म्हणून ते म्हणलं आता मी खांद्यावर जार घेऊन येतो पाण्याचं.
त्याला मी म्हणलं मला पाणी पिऊ दे, ते माझ्या लग्नाला होता तुम्हाला माहिती आहे ना.
अरे पण तो माधुरच्या लय वाढूची झालाय गेलाय, अजून तपास नाही त्याचा. मी कवाची पाण्या वाचून हे फवारा मारलाय, हा बघ पंप इथं आहे, मला तहान लागली.
पावासला वावरात तिथं पावासला त्या बायाला दिलं ते पाणी त्यांनी मालक.
मग तिकडे गेला का तो?
हा
मला द्यायच्या आधी मालकाचं नाही का काळजी?
ते म्हणला तुझी बायको ते कांदे कापी, म्हणलं कुठं दाखव. मग ते मला थेट त्या बायापाशी घेऊन गेलता बायकोपाशी, मग तिथं तणलं तणलं मग इकडं आलोय मी.
मग ती टोळीत आहे ना ती मुकादमीने चुलत बहीण आहे, पण तुझी गाठ झाली का त्यांची?
लई गाठ झाली म्हणजे तिने घोडा लावलाय मला, गचुऱ्याला धरू धरू हाणीत होती, जरा डेंजर दिसते राव ती.
हा ते लय डेंजर आहे.
मग तिची बहीण बिहीण कोण नाही का?
बहीण नाही, ती मुक्कादमीन आहे आपली, पण ते आता बहीण म्हणून मानले असन तिने, तुला म्हणले असन.
मग पुढच्या वेळेस मग परत जर चक्करला गेलो बायकोकडे तर बघू का त्याच्याकडे? मग मालक तिच्याकडे बघू का मी?
अरे तुला तुझी बायकोच आणून आणि त्यांच्याकडे काय बघतो आणतेन परखे.
बायकोची तब्येत थोडी जाड आहे पण तिची जरा कमी आहे, समजलं का?
पण तुला तू हीच बायको आवराना, दुसऱ्याकडे नको बघू.
नको बघू.
नाही नाही, मुकादमी नेते लय गरम डोक्याच्या आणतेन.
तिने मला आणलंय. मुकदमी नसली ना तर मी बी मुकदमी, पण तुमच्याकडे का आम्हाला आहे, समजलं ना? ठीक.
माझ्याकडे आहे कामाला, ते माझ्याकडे कामालाच आहेत, पण ते मुकादमीन स्वभाव गरम आहे, त्यांना काही म्हणू नको.
मग
तू ही बायको तुला दापाना आणि त्यांना काय दापायला चालला?
मी तिच्यापेक्षा आहे ना, मी तिच्यापेक्षा डबल गरम आहे पण दाखीत नाही. तुमच्याकडे कामाला आहे मी.
काम करून घे, फवारा मारून घे, मग बघू संध्याकाळी.
50 द्या ना जरा, वडापाव खाऊन येतो, भूक लागली ना.
नाही फवारा मारून घे
50 नाही नाही,
म्हणजे खायला गेला का पिऊन येशील? नाही, आधी काम कर मग जेवायला देतो मी.
तुम्ही म्हणले ना फवार झाला म्हणले ना,
माझा डबा घेऊन ये. मारायचा राहिलाय ना एका, हे इथून इकडं झाला, या फडात मारायचा राहिला.
एवढा राहिला का?
हा, या अलीकडला राहिला एवढा.
बर बर मारतो. बरं ऐका ना मालक, मला एक आठवलं राव.
हा
मी काय म्हणतो, तुम्ही लग्नाला होती मध्येच तुम्ही केलेले, सोन्या माझ्या लग्नाला होता, होता का नव्हता?
काय? हा हा होता ना. हा
सोन्या मला घेऊन गेला, मला तुझी बायको ती काम करते, कांदे कापी ती.
हा, ते मला मग पाणी घेऊन आलता, तो काय म्हणला मला मारायला धावले म्हणून ते भेवा भेणं म्हणला असन.
ऐका ना तुम्ही, हा तिथं तो काय म्हणला ऐका.
हा हा हा
मी म्हणलो अरे सोन्या लग्नाला होता ना तू माया? मला हा. आणि म्हणलं ही माझी बायको आहे का? ती म्हणतो मला नाही माहित, मी फक्त बुंदी खायला आलतो. म्हणजे वराड फक्त बुंदी खायला असतं का लग्नात?
हा, मग ते काय आलं एवढं जवळ येऊन जेवला, काम भागलं गेला, ते जेवायसाठीच आलता.
तुम्ही काय साठी आलते?
जमायलाच मी होतो तो, मी कायसाठी, मला तर जेवण नाही भेटलं.
हा ते बी खरं. मग आता एक काम करा, मी बायको आणायला चला ना.
मग काम करून घे, जाऊ संध्याकाळी.
आणता ना 100% बघा.
हा हा हा, इकडे राहिलेला फवारा मारून घे आणि मग संध्याकाळी जाऊ.
हा नाही जर मी बायको आणले ना मालक, तुमच्या फवारा फिर ना मी.
हा.